नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशा प्लॉट संदर्भामध्ये माहिती सांगणार, जी प्लॉटमध्ये आम्ही छानपैकी साडेसहाशे स्क्वेअर फीटचा बंगलो आपल्यासाठी डेव्हलप करतो आहे. एकदम अमेझिंग पद्धतीने एलिव्हेशन ह्याचं डेव्हलपमेंट करतो आहे. खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे, कुडवली या गावामध्ये आहे. ही प्रॉपर्टीची माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमचं कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हे जे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवतो, हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल ते व्हिडिओज लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. कुडवली या गावामध्ये आपल्याकडे साडेसहाशे स्क्वेअर फीटचा आपला हा बंगलो आहे. सुंदर बंगलो आम्ही डेव्हलप करतोय. पूर्ण छानपैकी एलिव्हेशन्स आहे. ह्याचं संपूर्ण कलर आणि प्लास्टरिंग सगळं कंप्लीट झाल्यावरती अमेझिंग दिसणार आपला हा बंगलो आहे. या बंगलोला अडीच गुंठेचा प्लॉट आहे. अडीच गुंठेच्या प्लॉट ला संपूर्ण चारी बाजूने चिऱ्याचं कंपाऊंड केलेलं आहे आणि हे ना आतमध्ये प्लांटेशन्स, फुल ऑफ प्लांटेशन्स आम्ही केलेले आहेत आणि अजून काही प्लांटेशन्स आम्ही याच्यामध्ये करून देणार आहे. समोर लोखंडी गेट असणार आहे आपल्याला इथे आणि या बंगलोच्या समोर आम्ही बाहेरच्या साईडला ह्यांना पी सी सी पण करून घेतलेलं आहे, म्हणजे गाडी पार्किंग आपण इथे करू शकणार आहात. बंगलोच्या आतमध्ये जेव्हा आपण जातो तर पहिला आपल्याला मोठा हॉल मिळतो, ह्यांना प्रशस्त मोठा हॉल आम्ही ठेवलेला आहे बंगलोमध्ये. आणि आतल्या साईडला एक बेडरूम आहे आणि एक किचन विथ ह्यांना toilet bathroom, attach toilet bathroom आहे.
सुंदर लोकेशनमध्ये आपला हा बंगलो आहे. अगर आपण टेरेसवरती जेव्हा जातो तेव्हा टेरेसवरनं एक अमेझिंग व्ह्यू पण आपल्याला मिळतो. या टेरेसला पूर्ण पॅरापेट आम्ही कन्स्ट्रक्शन करतो आहे विथ प्लास्टर, संपूर्ण कन्स्ट्रक्शन पूर्ण फुल ऑफ डेव्हलपमेंट करून आम्ही ही प्रॉपर्टी तुम्हाला फक्त आणि फक्त अठरा लाख रुपयामध्ये देतो. म्हणजे अडीच गुंठेचा प्लॉट आणि साडेसहाशे स्क्वेअर फीट चा बंगलो हा तुम्हाला फक्त अठरा लाख रुपयामध्ये मिळणार आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हे जे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवतो, व्हिडिओज आवडत असले व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा. धन्यवाद.